तर फ्रेंड्स, आमच्या इथं लक्ष्मी मांडायच्या आहेत, तर त्याची तयारी चालू आहे. तर आता आई फराळाचं करत आहे. पप्पाला ड्युटी जायचं आहे. आता पप्पा रेडी होत आहेत, बसले आहेत थोडीशी. इकडं आमचा आद्विक झोपला आहे. आईनं आता गोड बुंदीसाठी बुंदी काढून घेतली आहे. आई, हे बघा, हिरव्या कलरची बुंदी काढत आहेत आता. इथे लाल कलरची आणि साधी बुंदी काढून घेतली आहे. बुंदी काढणं झाली आहे फ्रेंड्स. आता याच्यात पाक टाकायचा आहे. हे खारी बुंदी आहे फ्रेंड्स. हे बघ, खारी बुंदी आहे. इथे चहा शिजत आहे, पप्पासाठी चहा केली. हे खारी बुंदीसाठी शेंगदाणे टाकले आहेत. हे बघा फ्रेंड्स, खारी बुंदी रेडी आहे. हे शेवाचं पीठ आहे फ्रेंड्स, थोडं पतलं करत आहे त्याला. हे बघा, शेव काढत आहे आता. जाड शेव आहे फ्रेंड्स. हे बघा फ्रेंड्स, हे चपाती आहे शंकरपाळ्याची, आता अर्धी केली आहे ती, एवढी करायची आहेत आता. इथं बुंदीसाठी पाक करत आहे फ्रेंड्स, गोड बुंदीसाठी पाक. हे शंकरपाळी, गॅसची पूजा पण केली आहे आईनं. हे बघा, हे बघा शंकरपाळ्या रेडी झाल्या आहेत. इकडं बुंदीचा पाक, गोड बुंदीचा. हे बघा, आई आता इथं करंजा करत आहेत. हे बघा, आता करंजा काढत आहेत आई. आद्विक, इकडं आद्विक उठला आहे. आद्विकची मालिश ते झाली आहे, तर आद्विक आता खेळत आहे. हे बघा फ्रेंड्स, आद्विक इकडे बाय. आओ आद्विक, हे काम नवी पदार्थ केला आहे. हे बघा, कमेंटमध्ये सांगा हे काय आहे ते. नवीन पदार्थ आहे बघा. हे बघा, करंजा तळणं झाले आहेत आता. हे आपल आहे तर तळत आहेत आईला आता. आमचा आद्विक डबल झोपला आहे आता. दुसरी झोप आहे आमच्या आद्विकची आता. हे रव्याचे लाडूसाठी फ्रेंड्स पाक पण केला आहे आईनं. इकडं इकडं आपण आपण पण रेडी झाले आहेत. तर फ्रेंड्स, आमच्या इथं आता फरा लक्ष्मीचा फराळ ते झाला आहे. तर आता आम्ही झोपत आहे. आमचे जेवण ते झाले आहेत. तर उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.